भारत पाकिस्तान रायव्हलरीबद्दल आपण कितीही बोललो तरी आपलं समाधान होत नाही आणि आता पुन्हा एकदा एशिया कपमध्ये भारत आणि पाकिस्तान आपल्याला आमनेसामने दिसणार आहेत. त्यामुळे या मॅचबद्दल तर बोलायलाच पाहिजे. इंडिया वर्सेस पाकिस्तानची मॅच 14 सप्टेंबर रोजी खेळली जाणार आहे. टीम इंडियाने आपल्या मिशनची सुरुवात UAE विरुद्ध 9 विकेटने जिंकून केली. पण जर एशिया कपची हिस्ट्री पाहिली तर 1984 पासून सुरू झालेल्या एशिया कपमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात आतापर्यंत 18 मॅचेस झाल्यात. यात भारताने 10 वेळा बाजी मारली आहे, पाकिस्तानने 6 वेळा आणि 2 मॅचेस या पावसामुळे रद्द झाल्यात. भारताने नेहमीच मोठ्या मॅचमध्ये प्रेशर हँडल करत आपला दबदबा दाखवलाय. या रायव्हलरीचा इतिहास काय, थोडक्यात जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. एशिया कपची सुरुवात 1984मध्ये झाली. पहिल्याच मॅचमध्ये शारजाला भारताने पाकिस्तानला 54 रन्सने धोबीपछाड दिला. कपिल देवच्या टीमने आधी बॅटिंग करत 210 रन्स काढले आणि त्यांच्या बॉलर्सनी पाकिस्तानला फक्त 156 रन्सवरच आटोपलं. ही मॅच भारतासाठी एकदम सॉलिड सुरुवात होती. 1988मध्ये ढाक्याला पुन्हा भारताने 4 विकेट्सनी मॅच जिंकली. पाकिस्तानने 143 रन्सचं टार्गेट दिलं होतं, पण भारताने ते सहज पार केलं. या काळात भारताचे बॉलर्स, खास करून कपिल देव आणि त्याची टीम, पाकिस्तानी बॅट्समनवर भारी पडले होते. 1995मध्ये मात्र पाकिस्तानने शारजाला कमबॅक केलं आणि भारताला 97 रन्सनी हरवलं. इंजमामुल हक आणि सलीम मलिक यांच्या जबरदस्त बॅटिंगमुळे भारताला धक्का बसला. पण 1997मध्ये कोलंबोला झालेली मॅच पावसामुळे रद्द झाली. या काळात भारत 2-1ने पुढे होता, ज्यात त्याने सुरुवातीलाच वर्चस्व दाखवलं. 2000 सालाला ढाक्याला पाकिस्तानने 44 रन्सनी मॅच जिंकली. मोईन खान आणि इंजमामच्या बॅटिंगमुळे भारताला पराभव पत्करावा लागला होता. हा विजय पाकिस्तानसाठी मोठा होता, कारण त्यांनी भारताला चांगली टक्कर दिली होती. पण 2004मध्ये कोलंबोला भारताने पुन्हा गेम पलटवला आणि 59 रन्सनी हिशेब चुकता केला. सौरभ गांगुलीच्या टीमने 237 रन्स केले आणि इरफान पठाणच्या बॉलिंगने पाकिस्तानला 178 रन्सवरच रोखलं. 2008मध्ये कराचीत पाकिस्तानने पुन्हा कमबॅक केलं. 2 मॅचेसमध्ये त्यांनी भारताला हरवलं. ग्रुप स्टेजमध्ये 6 विकेट्सनी आणि सुपर 4मध्ये 8 विकेट्सनी युनुस खान आणि सलमान बट यांच्या बॅटिंगमुळे पाकिस्तानने भारताला हरवलं. या काळात पाकिस्तान 4-3ने आघाडीवर होता. पण हे फक्त भारतासाठी काही तात्पुरते झटके होते, कारण पुढे भारताने गेम आपल्या हाती घेतला आणि मग पुढे 2010 पासून भारताने पाकिस्तानवर एक हाती वर्चस्व गाजवायला सुरुवात केली. 2010मध्ये दबुल्लाला 3 विकेट्सनी मॅच जिंकली, जिथे हरभजन सिंगच्या लास्ट बॉलच्या सिक्सरने स्टेडियम दणाणून गेलं होतं. तर 2012ला मीरपूरला विराट कोहलीने 183 रन्सचा धमाकेदार खेळ करून पाकिस्तानचं 330 रनचं टार्गेट सहज पार केलं. ही मॅच भारताच्या बॅटिंगच्या ताकदीचं उत्तम उदाहरण होती. 2014मध्ये मीरपूरला पाकिस्तानने 1 विकेटने थरारक विजय मिळवला. शाहिद आफ्रिदीच्या 2 सिक्सर्सने मॅच फिरवली. पण 2016च्या T20 फॉर्मॅटमध्ये भारताने 5 विकेट्सने कमबॅक केलं. 2018ची एशिया ट्रॉफी भारतासाठी खास होती. दुबईत 2 मॅचेस झाल्या, त्यात ग्रुप स्टेजमध्ये 8 विकेट्सनी आणि सुपर 4मध्ये 9 विकेट्सनी भारताने बाजी मारली.
रोहित शर्माच्या कॅप्टन्सीखाली भारताने पाकिस्तानला दोन्ही वेळेस कमी रन्सवर थांबवलं होतं. 2022मध्ये T20 फॉर्मॅटमध्ये दुबईत ग्रुप स्टेजमध्ये भारताने 5 विकेट्सने मॅच जिंकली, पण सुपर 4मध्ये पाकिस्तानने 5 विकेट्सने विजय मिळवला. हा T20मधला पाकिस्तानचा एकमेव विजय होता. 2023मध्ये कोलंबोला सुपर 4मध्ये भारताने 228 रननी जबरदस्त मॅच जिंकली. कुलदीप यादवच्या 5 विकेट्स आणि विराट कोहली, KL राहुलच्या सेंचुरीजमुळे पाकिस्तान फक्त 128 रन्सवर ऑलआउट झाला. यावेळी भारत 7-2ने पुढे होता. भारताने फक्त जास्त मॅचेसच जिंकलेल्या नाही आहेत, तर मोठ्या मॅचेसमध्ये नेहमीच दबाव हँडल केला आहे. आणि भारताची बॅटिंग लाईनअप, ज्यात विराट कोहली, रोहित शर्मा यांसारखे बॅट्समन होते, आणि बॉलिंग ज्यात जसप्रीत बुमराह, कुलदीप यादव यांसारखे बॉलर्स होते, ते नेहमीच पाकिस्तानवर भारी पडलेत. भारताने ODIमध्ये 8-5 आणि T20मध्ये 2-1ने लीड घेतली. भारताचं सॉलिड टीम स्ट्रक्चर, कॅप्टन्सी आणि खेळाडूंची मेहनत यामुळे हे शक्य झालं होतं. पाकिस्तानने काही मॅचेस जिंकल्या, पण भारताने मोठ्या मॅचेसमधला ॲव्हरेज हा नेहमीच जास्त ठेवला आणि आताही सूर्यकुमार यादवच्या कॅप्टन्सीखाली टीम मजबूत आहे. एशिया कपमधली भारत पाकिस्तान रायव्हलरी ही क्रिकेटमधली सगळ्यात मोठी लढत असते. भारताने 10 मॅचेस जिंकून आपलं वर्चस्व आधीच सिद्ध केलंय. 2025च्या एशिया कपच्या T20 फॉर्मॅटमध्ये 14 सप्टेंबरला दुबईत होणाऱ्या मॅचकडे आता सगळ्यांच्या नजर आहेत. भारत हा दबदबा कायम ठेवेल यात कुठलीही शंका नाही, पण तरीही मॅच कोण जिंकणार, तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर लगावबत्ती आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.